आणि वळूयात भारताकडे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान चांगलाच बिथरलेला आहे. भारत हल्ला करेल ही भीती पाकिस्तानला इतकी बसली आहे की आता जोरदार युद्ध सराव पाकिस्ताननं सुरू केलाय. एलओसी तसंच अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात युद्ध सरावाला सुरुवात केली आहे. या सरावाच्या दरम्यान पाकिस्ताननं लाहोर आणि इस्लामाबाद दरम्यानचे काही हवाई मार्ग तात्पुरते बंदही केलेत. या सरावात एफ सिक्स्टीन, जे टेन आणि जे एफ सेव्हन्टीन यासारखी फायटर जेट सहभागी झाली आहेत. जे एफ सेव्हन्टीन या लढाऊ विमानांसोबत चीनकडनं मिळवलेली पी एल फिफ्टीन क्षेपणास्त्रही वापरण्यात येत आहेत. अधिक माहिती घेऊयात लाहोर राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, प्रचंड भीतीनं गाळण उडालेली पाहायला मिळते आणि युद्ध सराव सुरू झालाय पाकिस्तानकडनं.
द हिंदू ह्या इंग्रजी वर्तमानपत्राने हे वृत्त प्रकाशित केलंय आणि त्यांच्या त्यांच्या म्हणण्यानुसार पुलवामातील अलीकडचा जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर भारताकडनं आपल्यावरती हल्ला होईल अशी शक्यता लक्षात घेऊन पाकिस्ताननं नियंत्रण रेषेजवळ, ज्याला आपण एलओसी म्हणतो, आणि अरबी समुद्रामध्ये ते कालही आपण म्हटलं होतं की त्यांनी लष्करी सराव सुरू केलेला आहे आणि लाहोर आणि इस्लामाबाद दरम्यानचे काही हवाई मार्ग यासाठी बंद केलेत कारण आपल्याकडचे जे क्षेपणास्त्र आहेत त्या क्षेपणास्त्राची मारक क्षमता आहे की पाकिस्तानच्या कोणत्याही शहरावरती किंवा अगदी पाकिस्तानच्या कोपऱ्यातल्या टोकापर्यंतची आहे आणि त्यामुळं भारतानं हल्ला केला तर काय असावं या दृष्टीने हे तात्पुरते हवाई मार्ग बंद केले. खरं तर त्याचा तीन टप्प्यामध्ये सराव सध्या सुरू आहे. पाकिस्तान एअरफोर्स, ज्याला पी एफ म्हणतो, तीन वेगवेगळ्या भागामध्ये सराव करते. यामध्ये नियंत्रण रेषेजवळ एक्साइज हॅमर स्ट्राईक असं त्यांनी नाव दिलंय. दक्षिण एअर कमांडमध्ये जर्ब ई हैदन असं नाव दिलंय. उत्तरी एअर कमांडमध्ये फैज ई बदर आणि सेंट्रल एअर कमांडचं लष्करी मोमीन. हे असे मोठे सराव त्यांचे सुरू आहेत. या सरावात एफ सिक्स्टीन, जे टेन आणि जे एफ सतरा यासारख्या फायटर जेटचा सुद्धा सहभाग झालेला आहे. जे एफ सिक्स सेव्हन्टीन ह्या लढाऊ विमानाबरोबरच चीनकडून त्यांना जे पी एल फिफ्टीन मिळालेली क्षेपणास्त्र आहेत ती वापरण्यात येत आहेत आणि ह्या क्षेपणास्त्राच्या वापराबद्दल भारतानं कालच हे प्रोव्होकेटिव्ह आहे असं म्हटलंय. त्याशिवाय मला काही लष्करी सूत्राकडनं जी माहिती मिळते त्यानुसार तोफखाना आणि रणगाडे सुद्धा तैनात करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं सुरू केला आहे. चीनकडून मिळालेले S H fifteen hundred and fifteen M M fifty two calibre संचलित असलेले तोफ हे सध्या सरावामध्ये सहभागी झाले आणि अरबी समुद्रामध्ये तर नौदलाचा सराव सुरूच आहे. अर्थात पाकिस्तानला याची शक्यता वाटतेच आहे की भारत हा मर्यादित अर्थाने का असेना पण आपल्यावरती हल्ला करेल. जसं अमेरिकेच्या परराष्ट्र सचिवांनीच काल म्हटलंय की भारताला तो पूर्ण अधिकार आहे आणि भारत आपल्या भू गर्भ जे जमीन आहे आपली त्या जमिनीचं संरक्षण करण्यासाठी काही मर्यादित लष्करी कारवाई करू शकतो, याची जाणीव पाकिस्तानला आहे आणि म्हणूनच हे सराव सध्या सुरू आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर बहुतांश जी चिनी बनावटीची शस्त्रास्त्र आहे त्याचा वापर केला जातोय आणि पाकिस्तानमध्ये सध्या हा युद्ध सराव झालेला आहे सुरू.